आणि पुढचे 5 वर्ष महायुतीचा खासदार म्हणून त्या ठिकाणी काम करणार आहे. आणि मला विश्वास आहे, नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली तिसऱ्यांदा ज्यावेळेला देशामध्ये सत्ता त्या ठिकाणी येईल, त्यावेळेला या केंद्र सरकारच्या विविध योजना ज्या गेले अनेक वर्ष या मतदारसंघामध्ये येण्यासाठी वाट पाहत होत्या, ती आणण्यासाठी हा सुनील तटकरे आपला जवळ वचनबद्ध आहे, असा शब्द आज या बैठकीच्या निमित्ताने या ठिकाणी देतो. माझे सर्व नेते मंडळी, सर्व आमदार आणि सर्व जिल्ह्याचे प्रमुख राजकीय पक्षाचे पदाधिकारी या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी आले. मी आपल्याला नम्रतापूर्वक आवाहन करू इच्छितो आहे. काही वेळेला समाज, धर्म याच्या नावाने गल्लत केली जाते. मी एका छोट्याशा समाजामध्ये जन्माला आलो. पण माझे तिन्ही नेते मंडळी मंत्रिमंडळातील ज्येष्ठ या ठिकाणी आहेत. माझ्या राजकीय जीवनाला 23 मेला 40 वर्षे पूर्ण होते. 23 मे 1984 साली, 24 मे 2024 या माझ्या 40 वर्षाचा प्रवास एका सिद्धांतावरती झाला. सर्वसामान्य माणसाच्या हिताची जपणूक करण्यासाठी ज्या ज्या वेळेला आपल्याला सत्तेचं साधन मिळेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तेच अभिप्रेत होतं. लोकांनी लोकांच्यासाठी निवडून दिलेला लोकप्रतिनिधी पायावर जमिनीवरती पाय ठेवत लोकांची अखंडपणाने सेवा करणं, याच विचारधारावरती गेली 40 वर्ष काम त्या ठिकाणी करत आलो. आणि म्हणूनच जे कधी घडू शकत नाही असं अनेकाला राजकीय दृष्ट्या वाटतं, ते आज व्यासपीठावरती घडलेलं आपल्याला पाहायला मिळू शकत आहे. या सर्व मोठ्या मनाच्या सर्व नेत्यांचं मी अतिशय मनापासून आभार मानतो. सर्व पक्षाचे, तिन्ही पक्षाचे नेते, राष्ट्रवादीचे आहेतच, भारतीय जनता पक्ष, शिवसेना, RPI, मनसे आणि इतर आमचे सर्व घटक पक्ष जे आज व्यासपीठावरती ज्या पद्धतीने या ठिकाणी उपस्थित आहेत, त्याच्यामुळे मला विश्वास आहे की आगामी येणाऱ्या निवडणुकीमध्ये किरकोळ मागच्या एवढा सुद्धा नाही, त्याच्यापेक्षा किती मोठ्या तरी फरकाने आपल्या सर्वांच्या आशीर्वादातून भव्य दिव्य यश त्या ठिकाणी मिळेल. आणि पुढची 5 वर्ष अखंडपणाने तुमची सेवा करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सर्वजण सज्ज त्या ठिकाणी आहोत. प्रचंड उपस्थिती आपण या ठिकाणी दाखवली, आपल्या मनामध्ये असलेल्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्यात आणि उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये माझ्यासारख्या लोकप्रतिनिधींच्याकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत हे सुद्धा या ठिकाणी सांगितलं. मगाशी आपलं भाषण व्यक्त करता, भावना व्यक्त करत असताना आणि दोघांच्या मध्ये बसले ते बरं झालं. असं तुमच्या दोघांच्या मध्ये त्यांना कायम ठेवा, बाकी काय नाही. त्यांच्या डोक्यावरती फक्त बर्फ ठेवा, मग बाकी काय सगळं काय कामाचं असेल तो व्हायचं. गमतीचा भाग सोडा. आज आपण सर्वजण, केदारजी तुम्ही या ठिकाणी आहात, प्रमोद गोसावी, सगळेच, माझे किरण भैया पण आले. किरण दिलदार माणूस कसा असतो मोठ्या मनाचा. आज तुमच्या उमेदवाराची चर्चा चालू होती, पण पक्षाने निर्णय घेतल्याच्या नंतर महायुतीच्या उमेदवाराच्यासाठी, म्हणजे उद्या रत्नागिरीला जाऊन तुम्ही अर्ज भरायला जाणार आहातच, पण माझा अर्ज भरायला किरण भैया तुम्ही या ठिकाणी आलात, त्याच्याबद्दल तुमचं सुद्धा जाहीर या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि मला विश्वास आहे की एक तरुण नेता उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये महायुतीच्या माध्यमातून समर्थपणाने त्या ठिकाणी नेतृत्व करेल अशा अपेक्षा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. बघूया आता भरत शेटनी सांगितलं जास्ती मताधिक्य, रवी शेटनी सांगितलं जास्ती मताधिक्य, योगेश दादांनी सांगितलं जास्ती मताधिक्य, महेंद्र शेटनी जास्ती सांगितले मताधिक्य, नातू साहेब काय म्हणायचे असतील ते चव्हाण साहेबांच्या साक्षीने ते आणि रामदासभाई सांगतील. आता राहिला आदितीचा मतदारसंघ. मला विश्वास आहे की आदितीच्या श्रीवर्धन मतदारसंघापेक्षा सुद्धा जास्ती मताधिक्य हे पाचही मतदारसंघ देतील आणि या संबंध निवडणुकीची वेगाबळीची भरपाई त्या ठिकाणी होईल, एवढा विश्वास या ठिकाणी आम्ही व्यक्त करतो. सर्व धर्मियांना सोबत घेत नवा विचार करण्याचं काम ज्यावेळेला नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली होतं, अल्पसंख्याक बहुल तालुक्यासाठी सुद्धा माझ्या तिन्ही नेत्यांना या ठिकाणी सांगायचं आहे, मुश्रीफ साहेब तुम्हाला पण, या राज्यात या देशात युपीएचं सरकार असताना अल्पसंख्याक बहुल मायनॉरिटी ओरिएंटेड अशा तालुक्याची कुठेही यादी केली गेली नव्हती, त्यांच्यासाठी स्वतंत्र निधी नव्हता. हा निधी कैलास प्रथम कुणी दिला तर 14 सालामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार आल्यानंतर देशामध्ये संबंध या सर्वेक्षण झालं आणि त्याच्यातून अल्पसंख्याक बहुल तालुके केले गेले. 5 वर्ष किती असताना सुद्धा माझ्या मंडणगड तालुक्याचा समावेश होता, पण त्यांना ती योजना केदारची माहीत नव्हतीच. सुदैवाने मी त्या योजनेच्या बाबतीमध्ये सतत पाठपुरावा केला आणि या सरकारच्या माध्यमातून सर्वाधिक निधी मंडणगडमध्ये मायनॉरिटी ओरिएंटेड अल्पसंख्याक बहुल त्यासाठी त्या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न केला गेला. माझ्या सांगण्याचा मतितार्थ एवढाच आहे, निवडणुका आल्या की संविधान बदललं जाणार आहे. राजकीय दृष्ट्या विरोधकांच्या पुढे काही सांगण्यासाठी उरलेलं नाही. एनडीए मजबूत होणार आहे, युपीए विसर्जित झाली, INDIA म्हणजे इंडीया नावाची आघाडी जी दिशाहीन आहे, ज्याला नेतृत्व नाही, इथे आमच्याकडे नेतृत्व आहे नरेंद्र मोदींचं. या नेतृत्वाखाली राज्यामध्ये नेतृत्व आहे एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, अजितदादांचं. या नेतृत्वाखाली बलशाली देश बनवणं, बलशाली राष्ट्र राज्य बनवणं, या भूमिकेतून आपण सगळेजण काम करूया, एवढीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.